आज आपण एका विशेष व्यक्तिमत्वाचा सन्मान करण्यासाठी जमलो आहोत. त्यांचे नाव आहे सन्माननीय डॉक्टर अनिरुद्ध अशोकराव मंडलिक. त्यांनी संस्कृतात एम ए, सेट परीक्षा आणि पी एच डी प्राप्त केलेली आहे. श्री ओंकारनाथ मालपाणी रिसर्च सेंटर आणि संगमनेर महाविद्यालयात संस्कृत विभाग प्रमुख म्हणून ते कार्यरत आहेत. एक अत्यंत प्रगल्भ संस्कृत भाषा अभ्यासक, प्रचारक, संशोधक, मार्गदर्शक, अध्यापक म्हणून ते सर्वश्रुत आहेत. संस्कृत अध्यापनास दृकश्राव्य माध्यमातून मनोरंजक स्वरूप देत अभिनव पद्धतीने वापर करत विद्यार्थ्यांमध्ये संस्कृत भाषेची महती दर्शवत गोडी निर्माण केली आहे. विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरीय स्पर्धांचे आणि व्याकरण मार्गदर्शन कार्यशाळांचे आयोजनसुद्धा ते सातत्याने करीत असतात. महाविद्यालयाच्या संस्कृत विभागातर्फे संगमनेर शहरातील सुमारे दोनशे पंचवीस प्राचीन हस्तलिखितांचे संकलन आणि जतन करण्याची महत्त्वाची जबाबदारी त्यांनी पार पाडली आहे. राष्ट्रीय स्तरावरील संस्कृत विद्वानांना त्यांच्या संस्थेच्या संस्कृत संशोधन केंद्राद्वारे दिल्या जाणाऱ्या संस्कृतात्मा पुरस्काराचे नियोजन ते करीत असतात. त्यांच्या अनेक प्रकल्पांची विद्यापीठ तसेच राज्यस्तरांवर सुद्धा निवड झालेली आहे. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना संशोधन प्रकल्पांसाठी तसेच आविष्कारसारख्या राज्यस्तरीय संशोधन प्रकल्पांसाठी सातत्याने मार्गदर्शक म्हणून महत्त्वाची भूमिका ते बजावत आहेत. संस्कृत नाट्यलेखन आणि मराठी नाटकांचे संस्कृत अनुवादही त्यांनी केलेले आहेत. शालेय संस्कृत शिक्षकांसाठी दरवर्षी कृतीसत्रांचे आयोजन ते करीत असतात. अनेक प्रतिष्ठित संस्थांच्या मानद पदांवर ते विराजमान आहेत. त्यांच्या संस्कृत भाषेवरील निस्सीम प्रेमामुळेच अनेक विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, अनेक व्यक्तींना प्रेरणा मिळाली आहे आणि अनेकांचं जीवन सुसंस्कृत आणि समृद्ध बनलं आहे. आजच्या सत्कार मूर्तीच्या थोडक्यात परिचयानंतर संस्कृत भाषा सभा नाशिकच्या वतीने कैलासवासी सौ सुधाताई बेळे स्मरणार्थ दिल्या जाणाऱ्या संस्कृत सन्मानपत्राचे वाचन करीत आहे. देववाणी मुखे मुखे, संस्कृत भाषा सभा नाशिकम.
कैलासवासी सौ सुधादेवी बेळे पुरस्कार पत्रम द्विसहस्रपञ्चविंशतितमवर्षः. माननीय विद्यावाचस्पते श्रीमन् अनिरुद्ध अशोकराव मंडलिक महोदय, सादरं नमो नमः. न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते इति गीतावचनेन ज्ञानस्य महत्त्वं ज्ञायते. ज्ञानक्षेत्रे अध्ययन अध्यापनस्य भवता ज्ञानसंपन्नता दर्शिता, अतः गीतावचनमपि सिद्धं भवति. चम्पूरामायणस्य तौलनिकाध्ययनं, मराठी सानुवादरसग्रहणं च विषये भवता वाचस्पति इति पदवी प्राप्ता. रघुवंश रघुवंशकाव्यस्य शब्दकोशं भवान् संक्षिप्तरूपेण रचितवान्. संस्कृताध्ययने भवतां कार्य कार्यं देदीप्यमानम् अस्ति. तेन छात्राणामपि ज्ञानसम्पन्नता वर्धते. अतः अध्यापने अपि भवान् दृक्श्राव्यमाध्यमेन व्याकरणे भाषाक्रीडाः मनोरञ्जकस्वरूपेण आयोजनं करोति. नैकेषु विद्यापीठेषु तथा प्रसिद्धासु संस्थासु अधिकारपदानि भवता अलङ्कृतानि. चम्पूरामायणाचा रसास्वाद, काव्यशास्त्रम् आणि कौटिलीय अर्थशास्त्रं, संस्कृत उच्चारशास्त्र आणि लिपिशास्त्राचा परिचय, संस्कृत व्याकरण दीपिका इत्यादीनि पुस्तकानि भवान् लिखितवान्. संस्कृतसुभाषितरत्न, व्याकरणरत्न इत्यादि संस्कृतस्पर्धाः भवान् आयोजयति, यत्र सहस्रशः छात्राः सहभागं वहन्ति. संस्कृतविभागस्य अध्यक्षपदे भवतः कार्यं लक्षणीयमस्ति. या भूमिका अनुसरन् पञ्चविंशत्युत्तरद्विशतं हस्तलिखितानि सङ्गोपितानि. संस्कृतशिक्षकाणां कृते राज्यस्तरीयकृतिशालाः प्रतिवर्षं भवान् सञ्चालयति. सङ्गमनेर इत्यत्र श्रीमान् ओंकारनाथ मालपाणी संस्कृत संशोधनकेन्द्रस्य भवान् समन्वयकः अस्ति, यस्मात् राष्ट्रियस्तरे संस्कृतविदुषां कृते संस्कृतात्मा पुरस्कारः प्रदीयते. भवतः संस्कृत अध्ययन अध्यापनं दृष्ट्वा वयं सर्वे चकितचकिताः. भवान् स्वाध्यायं करोति, अनन्तरं छात्राणाम् अध्यापनं. विद्वान् संस्कृत अध्यापकः, कुशलसंस्थापकः, छात्रप्रियः, पथदर्शी मार्गदर्शकः, विनयान्वित अभ्यासकः, कृतिशील संस्कृतभाषाप्रचारकः एवं विधैः गुणैः भवता व्यक्तिमत्वं द्योतते. भवतां ज्ञानसम्पन्नतया गीतामाता समुचितम् आशीर्वादं यच्छति एव इति अस्माकं विश्वासः. भवान् एवमेव उत्तरोत्तरं स्वकार्ये यशस्वी भूयात्. इदं सन्मानपत्रकं भवता संस्कृतभाषा कृते निरन्तरं क्रियमाणाय उद्यमाय संस्कृतभाषा सभया समर्प्यते. शुभं भवतु. कैलासवासी सौभाग्यवती सौभाग्यवती सुधादेवी बेळे स्मृती पुरस्कारः, संस्कृत भाषा सभा नाशिकम. धन्यवादः. हा सन्मान आहे संस्कृत भाषेसाठी केलेल्या कार्यकर्तृत्वाचा. हा सन्मान आहे त्यांच्या त्यागाचा आणि समर्पणाचा. हा सन्मान आहे त्यांच्या अद्वितीय कार्याचा. हा सन्मान आहे त्यांच्या अथक परिश्रमांचा. हा सन्मान आहे त्यांच्या अपूर्व योगदानाचा. आणि हा सन्मान आहे फक्त आणि फक्त संस्कृत भाषेचा.
दिक्कालादनवच्छिन्नानंत चिन्मात्र मूर्तये स्वानुभूतैकमानाय नमः शांताय तेजसे. आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व सज्जन, संस्कृत भाषा सभा नाशिक याद्वारे आज मला पुरस्कृत केलं त्याबद्दल मी प्रथम सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. व्यासपीठावर विराजमान असणारे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्रीमती धनश्री लेले, या संस्कृत भाषा सभेचे अध्यक्ष श्री रमेश देशमुख सर, उपाध्यक्षा श्रीमती श्रद्धा शाह, कार्यदर्शिनी सौ सरिता देशमुख, तसेच सहकार्यदर्शिनी सौ तेजस्वी तेजश्री वेदविख्यात, कोषाध्यक्षा सौ शोभा सोनवणे, तसेच ज्यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातोय त्यातील सर्व कुटुंबीय श्री प्रसन्न बेळे, सौ मधुरा बेळे, सौ प्रणव बेळे, श्री स्वानंद बेदरकर, तसेच श्री रमेश देशमुख सर आणि या सर्वांच्या प्रेरणेने इथे आज हा सत्कार या ठिकाणी होतो आहे. हे खरंच माझं महत्भाग्य आहे. हा सत्कार होतो आहे हे भाग्य आहे, परंतु या सत्काराचं सगळ्यात मोठं मूल्य जे आहे हे माझ्यासाठी ते म्हणजे आज श्रीमती धनश्री लेले यांच्या हस्ते हा सत्कार होतो आहे.
सत्काराची उंची ही असतेच, पण ती अधिक उत्तुंग होण्यासाठी असा सहवास जो आहे तो तो लाभणं फार महत्त्वाचा आहे. सुरुवातीला ताईंचं जे काही कौतुक केलं किंवा त्यांचा परिचय करून दिला, त्यांच्यासाठी एक तुकाराम महाराजांची एक ओवी मला या ठिकाणी सांगावीशी वाटते. नलगे चंदना सांगावा परिमळ, वनस्पती मेळ हाकारुणे. कारण कोणतीही गोष्ट जी आहे तर ती स्वतःची कुणाला सांगायची गरज पडत नसते. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच या ठिकाणी लेले मॅडम आहेत. कारण सत्संगती सदा घडो हा अनुभव आपल्याला असतोच, परंतु सत यात संत हा फार महत्त्वाचा शब्द आहे. आणि संतांच्या करवी आपण जेव्हा पुरस्कृत होतो तेव्हा आपल्याला गगन हे ठेंगणंच असतं आणि हेच मी अनुभवतो आहे. ताईंनी आत्ता एक शब्द वापरला, मी पुरस्कृत झाले तुम्हाला पुरस्कार मिळाल्यानंतर. हा फार मोठेपणा आहे मनाचा. एवढी मोठी व्यक्ती या ठिकाणी विचारानं प्रगल्भ असणारी व्यक्ती सहजतेने या पद्धतीनं माझं कौतुक करून जाते आणि तेव्हा मला खरोखरच हा पुरस्कार मिळाल्याचा अभिमान या ठिकाणी वाटतो. आपण खूप कार्य करत असतो, या प्रवाहामध्ये खूप काही या ठिकाणी गोष्टी घडत असतात, कारण आपल्याला माहिती आहे की कोणतीही गोष्ट ही सहज एकट्यानं होणारी नसते. कारण माणूस हा शेवटी पराधीन आहे. हा पुरस्कार मला मिळाला, हा मला मिळाला, मग आता आपल्याला माहिती आहे आपण कोणतंही कार्य करतो तेव्हा पहिल्यांदा म्हणतो इदम न मम. मग आता इदम न मम आता मी म्हटलो तर खरोखर स्वीकारायचं की नाही हा मोठा प्रश्न होऊ शकतो. पण पहिली गोष्ट अशी आहे की हे जे स्वीकारायचं असतं हे स्वतःसाठी कधीच स्वीकारायचं नाही आहे. या प्रवाहामध्ये ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी पुढे आणलं आहे ते फार महत्त्वाचे आहेत. म्हणजे आपल्यासोबत स्वतःला या ठिकाणी कोणीतरी उभं करत असतं आपोआप, त्यांचं विस्मरण करून चालणार नाही. हा उल्लेख मुद्दाम का करतो आहे म्हणजे आता हा अनुभव घेताना मला देशमुख सरांचा एक फार वेगळा विशेष अनुभव या ठिकाणी आला. पूर्वी मी सरांच्या घरी गेलो होतो, अर्थात अनेक दिवस झाले, आणि सरांनी तेव्हा म्हणजे मॅडमची पण पूर्वी माझा परिचय होता, पण अनेक वर्ष लोटली त्याला. विशेष सांगायचं म्हणजे मागच्या वेळी जो एक कार्यक्रम झाला तेव्हा सरांनी सहज म्हणे माझ्याकडनं विसरलं बरं का तुम्हाला सांगायचं, आणि क्षमस्व. मला एकदम क्षणभर मी एकदम स्तब्ध झालो. आणि एखादी एवढी मोठी व्यक्ती जेव्हा आपल्यालाच काहीतरी या ठिकाणी सहजतेने म्हणून जाते तेव्हा आपणच खरोखर तिथे क्षमा मागण्यास सक्षम असतो.
देशमुख मॅडमचा मला एक मुद्दाम या ठिकाणी उल्लेख मी करेन. दोन हजार रोजी इथे या नाशिक शहरामध्येच भक्तिधाम इथे एक शिबिर झालं होतं संस्कृत भारती आणि संस्कृत भाषेच्या संदर्भामध्ये. त्यावेळी तो पंधरा दिवसाचा जो काही वर्ग होता तो मी केलेला आहे आणि विशेष करून तेव्हा देशमुख मॅडमनी आमचा व व्याकरणाचा वर्ग घेतला होता आणि त्याची आठवण मला या ठिकाणी या निमित्तानं झाली. हे खरोखरच हे संपूर्ण जे काही आहे तेव्हापासून चालत आलेली परंपरा मॅडम कशी जपतायत आणि विशेष करून या संस्कृत भाषा सभेच्या माध्यमातून चाललेलं एक विशेष काम जे संगमनेरमध्ये एकदा आम्हाला अनुभवायला मिळालं ते म्हणजे सरांनी आणि मॅडमनी मेघदूताचं गायन केलेलं होतं सुंदर शब्दांमध्ये. आणि तो अनुभव आजही मला अनुभव आठवतो की इतका सुंदर कार्यक्रम वर्षानुवर्ष करत आलेले आहेत, त्याची आठवण मला या ठिकाणी आहे. कारण मला अनेक वर्ष झाली तिथे शिकवतो आहे किंवा जे काय अनुभव घेतो आहे संगमनेरमध्ये, खरोखरच या भूमीनं सुद्धा मला खूप काही दिलं, संगमनेर भूमीनं, कारण त्यात येणारे या प्रवाहातले खूप माणसं आहेत तिथे, त्यांना विसरून चालणार नाही आहे. पण दुसरी बाजू अशी आहे की नाशिकनं सुद्धा खूप काही दिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की नाशिकमधील जे विद्यार्थी येतात ते सहज त्यांनी संगमनेरमध्ये येतात जेव्हा पदव्युत्तर अभ्यासक्रम त्यांना करायचा असतो पूर्ण. अनेक विद्यार्थी असे आहेत की जे त्या ठिकाणी शिक्षणाला येतात, त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मला खूप मोठं पाठबळ दिलेलं आहे. आणि म्हणून नाशिकचं असणारं जे काही नातं आहे हे घनिष्ठ नातं आहे आणि तिथे पुरस्कार मिळतो, या भूमीत मिळतोय म्हटल्यानंतर तर अधिकच त्या ठिकाणी भरून आल्यासारखं या ठिकाणी होत आहे. कारण कोणत्याच विद्यार्थ्याला विसरून चालणार नाही आहे, कारण हे त्यांच्यामुळे आम्ही उभे आहोत. आजही जो आहे तो त्यांच्यामुळे आहे. आणि या प्रवाहातील काही नावं मुद्दाम मी उल्लेख करेन, सर्वांची नावं घेणं शक्य नाही आहे, कारण माझे सर्वच आई वडिलांपासून त्यांनी जे उभं केलं ते उभं करत असताना हा संस्कृतचा जो प्रवास आहे हा टप्प्याटप्प्याने होत गेला. संस्कृतकडे येणं होईल की नाही ही शंका वाटत होती, पण जे दैव असतं लिहिलेलं ते सुटत नाही, कारण आजचा पुरस्कार त्याशिवाय मिळाला असता का? कारण ते घडायचं होतं, म्हणून तेवढी वर्ष मला आज वाट पाहावी लागली. संस्कृतनं मला या ठिकाणी काय दिलं तर ते हे आहे का, कारण त्या माणसांनी उभं केलं आहे. म्हणजे माझ्या आजोळी संपूर्ण वैदिक या ठिकाणी परंपरा आहे, वैदिक वेदमूर्ती असणारे दुर्गादास मुळे म्हणून या ठिकाणी आपण कदाचित नाव ऐकलं असेल, त्यांच्या परंपरेतून वेदाचं कानावर लहानपणापासून पडत आलेलं आहे. माझे गुरुवर्य जे आहे डॉक्टर रवींद्र मुळे यांच्या बालपणापासूनच्या असणाऱ्या संस्कारांमध्ये वाढलेलो आम्ही आहोत आणि तो संस्कार ह्या संस्कृतनं जपत आणि ती संस्कृती जाणत आम्ही या ठिकाणी आलो. आणि म्हणून ह्या संस्कृतचं खरोखर हे कौतुक आहे की जे या संपूर्ण आणि या सहकार्यामध्ये हे सहकार्य करणारे सगळे जे आहेत ह्या सर्वांचं ते कौतुक आहे. म्हणून मी इदम न मम म्हणण्याचं कारण हे आहे की हे माझं एकट्याचं नाही आहे. तुम्ही इथे आलेला आहात, तुम्ही पण त्यातले आहात, सर्वच जण आहेत की ज्यांचे हात या ठिकाणी लागलेले आहेत इथपर्यंत येण्यासाठी. आणि म्हणून हे कार्य करत असताना संगमनेरसारख्या ठिकाणी जेव्हा आलो पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी, तेव्हा त्यात ज्या लोकांनी उभं केलं त्यात नाव आत्ता सांगितलं डॉक्टर रवींद्र मुळे आहेत, पण या व्यतिरिक्तही ज्या माध्यमातून मी पुढे आलो, जे अर्थात डॉ मा माननीय स्वर्गीय ओंकारनाथ मालपाणी यांचे नाव विसरून चालणार नाही आहे. आणि आज सध्या कार्यरत असणारे डॉक्टर संजय मालपाणी हे सुद्धा अध्यात्माचं प्रचंड कार्य करतायत भगवद्गीतेच्या माध्यमातनं. त्यांचं कार्य खूप मोठं आहे, पण त्यांनी आम्हाला सुद्धा कुठे ना कुठेतरी अशी संधी दिलेली आहे की तुम्ही हे करत राहा, प्रेरणा दिली आहे. ही सगळी जी नावं आहेत म्हणजे नात्यातली असतील, प्रवाहातली प्रवाहातली नावं मी सांगतो आहे, म्हणजे कुणाकुणाची नावं घ्यावीत, मित्रपरिवार आहे ज्या मित्रपरिवारांना सुद्धा या ठिकाणी उभं केलं. आणि हे करत असताना आजपर्यंत आपल्याला उभं करत असताना मी उभा आहे हे म्हणण्याची ताकद त्या ठिकाणी आहे. कारण मला एक वाक्य आठवतं, म्हणजे एका मला वाटतं ज्ञानेश्वरांच्या सिरियलमध्ये होतं की जेव्हा मी हे अहंकार मला नाही आहे, मी हे करत नाही आहे, मी हे केलं आहे पण मी विसरून गेलो आहे, हे म्हणणंसुद्धा अहंकार आहे. हे म्हणायचंच नाही आहे की मी केलं आहे, पण माणूस माणूस सहज म्हणून जातो की अरे मी हे केलं आहे. पण हे करणं सुद्धा अहंकाराला स्पर्श करणारं असू शकतं. हे जेव्हा आपण ऐकतो तेव्हा मग हे खरोखरच काय आहे, खरं आपण घेतो आहोत ते बरोबर आहे का? पण शेवटी आपण जेव्हा वावरतो, प्रत्येकासोबत जेव्हा असतो, तेव्हा त्याला घेऊन घेण्यासाठी कोणाला तरी प्रतिनिधित्व करायचं असतं, त्याचं आपल्याला कुठेतरी भाग्य मिळालं आहे असं समजून हे स्वीकारत नक्कीच आपण पुढे जायचं आहे. आणि हे सगळं ऐकत असताना खरोखरच आमच्या म्हणजे बालपणापासून संस्कृतची आवड निर्माण झाल्यानंतर आत्ता माझ्यासोबत सांगितलं की आपण संस्कृतचं काय काय करतोय, खूप ज्या काही करण्यासारख्या प्रकल्प असेल, अनेक गोष्टी आहेत ह्या करत संस्कृतसारख्या विषयाला आता योगायोगानं ताईसुद्धा संस्कृतच्या गाड्या अभ्यासक आहेत, मी त्यांचा अनेक गोष्टी या यूट्यूबच्या माध्यमातून ऐकलेल्या आहेत. आणि एक त्यात सुंदर एक त्यांनी एका शब्दाची उत्पत्ती सांगून एक ज्ञानेश्वरीतला एक शब्द जो सहज उलगडून दाखवला होता तो मला त्या ठिकाणी भावला होता. म्हणजे आपण नुसतं प्रत्यक्ष जरी ऐकायला नसेल, ज्यावेळी संगमनेरमध्ये आल्या होत्या तेव्हा मी नेमकाच संगमनेरमध्ये नव्हतो, अन्यथा मला प्रत्यक्ष अनुभवही तेव्हा आला असता. तो आज माझा चुकलेला नाही आहे. म्हणजे परमेश्वराने ती काळजी घेतली की आज त्यांच्याच हस्ते सत्कार व्हायचा आहे, तुम्हाला ऐकायचं आहे त्यांना.
तर हे सगळं जे आहे हे करत असताना अनेक गोष्टी कानावर गेल्या. मग कार्य करताना काय करायचं आहे? तर अर्थात यद यत कर्म करोमि तत्तदखिलम शंभो तवाराधनम. हीच आराधना आहे, तुझ्यासाठीच चाललंय सगळं जे काही चाललेलं आहे. परमेश्वरा, मी आता जे करतोय केव्हाही करतोय हे तुझंच आहे. हे जर तत्व ठेवलं तर नक्कीच कार्याला प्रेरणा देणार आहे. पुरस्कार मिळावा पेक्षा पुरस्कृत आपण झालोय हे आपल्या आधीच्या कार्यासंबंधात आहे, आजची प्रेरणा आहे आणि आज थांबायचं नाहीये, पुढे अजून खूप काय करायचं आहे हे सांगणारं हे असतं व्यासपीठ. आणि म्हणून हा स्वीकारायचा की मला आता प्रेरित केलंय, मागचं संपलं, आता तुम्हाला पुरस्कार दिलाय, आता पुढे कामाला लागा, हे सांगण्यासाठी हे सगळं काही आहे. आणि म्हणून हा मला अभिमान वाटतोय की आज मला सुधाताई बेळे स्मृती दिन पुरस्कार जो आहे तो तो आज मिळतोय आणि मी आज कृतकृत्य झालेलो आहे. म्हणून शेवटी एकच ओळ म्हणजे अर्थात मनोबुद्धी अहंकार चित्तानि नाहम न च श्रोत्र जिह्वे न च घ्राण नेत्रे न च व्योम भूमिर्न तेजो न वायुश्चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. ह्या प्रार्थनेसह मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.